समस्त विटेकरांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव खूप मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात दरवर्षी साजरा केला जातो. यंदा श्री चौंडेश्वरी मंदिरात तीन ते तेरा जानेवारी दरम्यान शाकंभरी महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रौप्य महोत्सव साजरा केलेल्या श्री चौंडेश्वरी मंदिरात सकाळच्या सत्रात सामुदायिक श्री ज्ञानेश्वरी पारायण केले जाते. दुपारी तीन ते चार तीस दुर्गा सप्तशती पाठ वाचन, चार तीस ते साडेपाच या वेळेत भजनी मंडळाच्या वतीने भजन कीर्तन केले जाते. तर सायंकाळी साडेपाच ते आठ या वेळेत महाराष्ट्रातील ख्यातनाम कलाकारांना पाचारण करून विविध समाज प्रबोधन व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या सर्वच कार्यक्रमांना विटेकर महिला, पुरुष, आबालवृद्धांचा खूप चांगला प्रतिसाद लाभत असलो असतो. चालू वर्षी तीन जानेवारी ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हा महोत्सव साजरा होत आहे. रविवार पाच जानेवारी रोजी सकाळी पाचवी ते दहावीचे शालेय विद्यार्थी व खुल्या गटासाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून त्याच दिवशी स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने मंदिरात शतचंडी यागाचे आयोजन केले आहे. मंगळवार सात जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंत रक्तदान शिबिर, तर सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू व पाकक्रिया सादरीकरण, तर बालचमूंसाठी फनी गेम्सचे आयोजन केले असून बुधवार आठ जानेवारी सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांचे जगण्यातील आनंदाच्या वाटा हा व्याख्यानाचा कार्यक्रम, गुरुवार नऊ जानेवारी रोजी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांच्या संकटे त्यांच्याच वाट्याला येतात हे व्याख्यान, शुक्रवार दहा जानेवारी रोजी Indian Idol fame Rahul Khare Aurangabad यांची भक्ती संध्या ही भावभक्तिगीतांची सुरेल मैफल, शनिवार अकरा जानेवारीला राज्यस्तरीय कीर्तीच्या युवा कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचा बहारदार कीर्तनाचा कार्यक्रम, तर रविवार बारा जानेवारी रोजी महेश हिरेमठ दिग्दर्शित जय जय महाराष्ट्र माझा हा तब्बल पंचावन्न कलाकारांचा महाराष्ट्राची संस्कृती परंपरावर आधारित भूपाळीपासून शिवराज्याभिषेकापर्यंतची भव्य गाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवार तेरा जानेवारी रोजी पौष पौर्णिमा असून त्याच दिवशी सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा विटा शहरातून काढण्यात येणार आहे. अशा प्रकारे चालू वर्षीचा शाकंभरी महोत्सव तीन ते तेरा जानेवारी या कालावधीमध्ये आयोजित केला असून समस्त विटेकर बंधू भगिनींनी कार्यक्रमांना उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त विटा देवांग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.